छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वजण जाणतो. इतिहासात त्यांच्या आग्र्याहून सुटकेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराज औरंगजेबाच्या तावडीत आयते सापडले होते तेव्हा औरंगजेबाने महाराजांना नजरकैदेत ठेवले होते. परंतु महाराज औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्याहून निसटले आणि परत स्वराज्यात दाखल झाले. त्यावेळी महाराजांनी वेगवेगळे डावपेच आखून पुणे गाठलं. प्रकृती ढासळल्याचं सोंग करणं, आग्र्यासह आसपासच्या परिसरातील ब्राह्मण, साधुसंत आणि मौलवींना मिठाई आणि फळे वाटणं, औरंगजेबाच्या सरदारांना लाच देणं आणि शेवटी मिठाई आणि फळांच्या पेटाऱ्यांमध्ये बसून पळून जाण्यापर्यंतचा प्रवास इतिहासाच्या पुस्तकांमध्ये आपण सर्वांनीच वाचला आहे. मात्र ज्येष्ठ मराठी अभिनेते Rahul Solapurkar यांनी एक दावा केला आहे. त्यांनी दावा केला आहे की पेटारे बिटारे असं काही नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या अनेक सरदारांना लाच देऊन आग्र्याहून सुटून आले होते. त्यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद उफाळून आला आहे. या दाव्यामुळे समाज माध्यमांवर राहुल यांना चांगलंच ट्रोल केलं जात आहे. सोलापूरकर नेमकं काय म्हणाले? तर मराठी अभिनेते Rahul Solapurkar यांनी नुकतीच एक यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीत Rahul Solapurkar म्हणाले, पेटारे बिटारे असं काही नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटून महाराष्ट्रात आले होते. यासाठी त्यांनी किती हुंडी वटवला याचे पुरावे आपल्याकडे आहेत. महाराजांनी औरंगजेबाचा वजीर आणि त्याच्या बायकोला देखील लाच दिली होती. मोहसिन खान की मोईन खान नावाच्या एका सरदाराकडून सही शिक्क्याचं अधिकृत पत्र देखील महाराजांनी घेतलं होतं. त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून शिवाजी महाराज आग्र्याहून बाहेर पडले होते. शेवटी स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण आणि पुरावे देखील आहेत. परमानंदाकडे देखील परवानगी होती. हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचा म्हटलं की थोडे रंग भरून सांगावं लागतं. मात्र रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो, असं सोलापूरकर म्हटले. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की राहुल सोलापूर नेमके कोण आहेत? तर Rahul Solapurkar हे 90च्या दशकात मराठी चित्रपटात खलनायकाच्या भूमिकांद्वारे घराघरात पोहोचले होते. त्यांनी नशीबवान, थरथराट, पळवापळवी, अफलातून, सूर्योदय, हम दो बंडलबाज, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि तांबव्याचा विष्णू बाळा अशा अनेक चित्रपटांद्वारे प्रेक्षकांची पसंती मिळवली. सोलापूरकर यांनी महेश कोठारे दिग्दर्शित थरथराट या चित्रपटातील टकलू हैवान ही व्यक्तिरेखा विशेष गाजली. या भूमिकेमुळे आजही महाराष्ट्रातील लोक त्यांना टकलू हैवान या नावाने हाक मारतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.